WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
घुंगुर रस्त्यावरील साईड पट्ट्यांवरील दगड हटविण्याची मागणी. सावरेवाडी ते घुंगुर दरम्यान येणाऱ्या पहिल्या वळणावर साईड पट्ट्यांवर टाकलेले दगड हटविण्याची मागणी रस्ते सुरक्षा अभियान कोल्हापूरचे अध्यक्ष डॉक्टर अभिजीत जाधव यांनी संबंधित विभाग आणि प्रशासनाकडे केलेली आहे. राक्षी फाटा ते घुंगुर या मुख्य रस्त्यावरील वाहतूक वाढलेली आहे. घुंगुर, नांदगाव, नंद्री, सोनुर्ले आदी भागातील नागरिक बांबवडेला जाण्यासाठी खोतवाडी फाटा मार्गे पिशवी गावातून बांबवडे मलकापूर बाजूला जात असतात. घुंगुर ते सावरेवाडी दरम्यानच्या रस्त्यावर सावरेवाडी जवळील वळणावरती रस्त्याच्या कडेला शेतामधील दगड टाकलेले आहेत, तसेच दुसऱ्या बाजूच्या साईड पट्ट्याही खचलेल्या आहेत, त्यामुळे रस्ता अरुंद झालेला आहे. वळणावरती अचानक वाहन समोरून आल्यामुळे वाहन चालकांना अपघाताचा सामना करावा लागत आहे. या रस्त्यावरील दगडांमुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होऊन अपघात होण्याची शक्यता असून यामध्ये जीवितहानी होऊ शकते, याची गंभीरता लक्षात घेऊन रस्ते सुरक्षा अभियान कोल्हापूरचे अध्यक्ष डॉक्टर अभिजीत जाधव यांनी या मुख्य रस्त्यावरील दगड हटविणे तसेच बाजूपट्ट्या मजबूत करून रस्ता रुंद करण्याची मागणी संबंधित विभागाने प्रशासनाकडे केलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.